नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्रामवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात बनविणार आहे मस्तपैकी कुरकुरीत आणि एकदम चटपटीत असं बटाट्याचा रोल. गरमागरम बटाट्याचा रोल म्हणजे त्याच्यावरती मसाल्याचा तडका आणि झणझणीत चव, म्हणजे बटाट्याचा रोल कसा होणार ह्याच्यावर लक्ष दिलं बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे लहानांपासून ते थोरा मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणार हे बटाटा रोल असणार आहे. त्यामुळं खायला एकदम मस्त आणि लय भारी चविष्ट लागणार आहे बघा. एकदम सोप्या पद्धतीनं कमी साहित्यात होणार हा पदार्थ आहे. त्यामुळं आमच्या घरी कसं जरा बारकी पोरं बी आहेत आणि बारकी पोरं असली म्हणून काय आपल्याला बी आवडते हो. त्यामुळेच म्हणलं कारभारणीला हो दे की एकदम सगळ्यांसाठीच हा एक पदार्थ, म्हणून का नाही आज घेतल्या कारभारणी. कसं म्हणतेस?
होय चालते की, बटाटा वगैरे शिजायला ठेवले, आता लवकरच होईल.
हा हा चालतंय, तुला बी देतो काय. तिकडंच थांबा. हे बघा, हे कधी एकदा होतंय म्हणून ही वाट बघत बसल्या तो. चला करूयात सुरुवात लगेचच रेसिपीला. हो तिकडं हो, तुला बघायला सगळे. हा बास, चला करा सुरुवात रेसिपीला.
हो चालतंय.
हो
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत बटाटा रोल. तर बटाटा रोल बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे काटवटमध्ये आहे ना हे चांगलं असं आपण पीठ आहे ना मळून घेतलेले आहे. हे गव्हाचं पीठ आहे, चाळून आहे ना ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घालून ना चांगलं असं आपण असं घट्ट पीठ मळून घेतलेले आहे. आणि इकडे वाटीमध्ये आहे ना थोडंसं पीठ घालून आहे ना असं हे पातळ करून घेतलेले आहे. थोडंसं पीठ घातलेले आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन आहे ना पूर्ण असं थोडंसं पातळ करून घेतलेले आहे, ते पण आपल्याला लागणार आहे. आणि इकडे कोथिंबीर घेतलेले आहे, मीठ आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, आपलं एक घरचंच देशी हळद पावडर आहे, जिरं आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. आणि इकडे चुलीवरती बघू शकताय आपण बटाटा सुद्धा शिजायला ठेवलेलं होतं, तर आपण बटाटा शिजले का नाही बघूया. हे बघा, आता बटाटा सुद्धा चांगलं असं शिजलेले आहे. हे बघा, असंच आपल्याला मौसूद बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण हे बटाटा आहे ना खाली काढून घेऊया आणि आपल्याला बटाटा आहे ना गार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इकडे एका ताटामध्ये हे काढून घेते. आता आपण वरचं साल सगळं काढून घेऊया आणि पूर्ण बघा चांगला असा बटाटा शिजला ना म्हणजे लवकर पटकन साल निघते. हे बघा, आता आपण बटाटा सगळं ह्याचं वरचं साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला असं पूर्ण सगळं आहे ना बारीक करून घ्यायचं. थोडंसं गरम आहे त्यामुळे मी चमचाच आहे ना सगळं बारीक करून घेते. पटापट होतात चांगलं शिजल्यामुळं वेळ पण लागत नाही बारीक व्हायला. हे बघा किती पटकन बारीक झाले. असं पूर्ण आपल्याला बारीक करून घ्यायचं, फोडी करायचंच नाही, सगळं एकसारखंच असं बारीक व्हायला पाहिजे. तुम्ही हाताने पण करू शकताय. थोडंसं गरम होतं त्यामुळं मी इथं उलतानचं सायन करते. हे बघा, आता बटाटा पूर्ण असं बारीक करून घेतलेले आहे. तर आपण चुलीवरती ना कढई ठेवूया आणि कढईमध्ये घालूया तेल.
थोडंसं घालायचं, एक अर्धा चमचाभरच आहे ना मी तेल घालते. थोडंसं आपण गरम करून घेऊया, जास्त तेल घालायचं नाही. हे बघा, आता तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये घालूया जिरं. हे बघा, आता जिरं सुद्धा चांगलंसं फुललेले आहे. तर आता आपण यामध्ये घालते थोडंसं आपलं देशी हळद पावडर आणि एक अर्धा चमचाभर आपले कांदा लसूण मसाला आपलं घरचं, आणि सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. आणि इकडे आपण हे बटाटा सगळं बारीक करून घेतलं ते घालायचं. आणि पूर्ण असं सगळं आपल्याला त्यामध्येच एकजीव करून घ्यायचं आहे मसालामध्ये. आणि आपण कुठल्या ह्यामध्ये दुसरा मसाला वापरणारच नाही, फक्त आपलं घरचं कांदा लसूण मसाला, हळद पावडर आणि थोडंसं आपण जिरं वापरलेले आहे. मग आता पूर्ण सगळं आपल्याला असं मसालामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्येच आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि बारीक चिरलेलं कोथिंबीर घालूया थोडंसं. आणि पूर्ण असं आपल्याला एकजीव करून घेऊया. फक्त मसालामध्ये एकजीव झालं की झालं, जास्त वेळ पण ठेवायचं नाही चुलीवरती. आता पूर्ण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. आपल्याला हे पूर्ण आहे ना गार करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण परत कढई आहे ना चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये आहे ना आपण तेल घालूया. बघा, आता तेल घातलेले, आता आपण तेल चांगलंसं गरम करून घेऊया. हे बघा, आता आपण इकडे पोळपाट लाटणे घेतलेले आहे. आता आपण आहे ना पोळपाटला थोडंसं तेल लावूया आणि आपण इकडे पीठ मळून ठेवलं होतं ना ते अजून एकदा आपण हे मळून घेऊया. पूर्ण म्हणजे पीठ आहे ना मऊ होईल. हे बघा, आता आपण ह्यातले गोळा घेऊया. असं या पद्धतीने आपण इथे गोळा घेतलेले आहे. हे बघा, आणि थोडंसं आपण आहे ना पिठामध्ये बुडवून घेऊया, म्हणजे चांगलं असं लाटायला येते, त्यामुळे थोडंसं पिठामध्ये बुडवून घेतलेले आहे. आता आपण हे चांगलंसं आपण लाटून घेऊया. तर आपल्याला असं आहे ना सगळी बाजूने लाटून घ्यायचं. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने ते लाटून घेतलेले आहे. आता आपण हे कट करून घेऊया. असं या पद्धतीने आपल्याला हे तीन भाग करून घेते. असं या पद्धतीने करून घेतलेले आहे. आणि इकडे आपण हे भाजी ठेवलं होतं ना त्यातला आपण असं गोळा करून घ्यायचा आपल्याला. हे बघा, या पद्धतीने गोळा घ्यायचं.
मोठं कट केलं असेल तर जास्त धरायचं आणि बारीक केलं असेल तर बारीकच गोळा धरायचं. बघा ह्या पद्धतीने आपण आता ठेवून घेतलेले आहे. तर आपण याचा गोळा आपल्याला असं दुमडून घ्यायचं चांगलं असं सगळी बाजूनं. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचं. आणि तुम्ही त्या साईडला आहे ना आपण इकडे बघा पिठाचं पाणी तयार करून घेतात ना ते थोडंसं लावायचं आणि असं आपल्याला बंद करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये सोडलं तरी सुद्धा ते सुटणार नाही. त्या पद्धतीने आपल्याला असं करून घ्यायचं आहे. आणि आपण एका ताटामध्ये ठेवूया. हे सुद्धा आपल्याला तसंच करायचं, थोडंसं पाणी लावून आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. मस्त आपली असं हे गोळा तयार होतोय. एकदा आपण लाटून घेतलं ना त्यामध्ये तीन आपले रोल तयार होते. असं या पद्धतीने आपल्याला चिटकून घ्यायचं. अजून तुम्हाला मी दुसरा एक गोळा तयार करून घेते आणि खाली चिटकू नये म्हणून असं आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला हे लाटून घ्यायचं. बघा आता आपण हे मोठं लाटून घेतलेले आहे, तर आपण हे सुद्धा कट करून घेऊया. थोडं थोडंच देऊया, म्हणजे लहान मुलं वगैरे खाणार आहेत त्यामुळं लहान लहानच करूया. आता आपण हे सुद्धा त्याच पद्धतीने आपण हे करून घेऊया. एकसारखं असं आपल्याला असं फिरवून फिरून याचा रोल तयार करून घ्यायचं. हे मस्त रोल होतोय. आणि थोडंसं आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं पिठाचं. मस्त दिसते, दोन्ही बाजूला मसाला सुद्धा चांगला दिसतोय आणि रोल पण किती छान दिसतोय. एकसारखंच आहे ना आपल्याला सगळं हे रोल तयार करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण चांगलं असं सगळं रोल आहे ना तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण एका वाटीमध्ये आहे ना हे पीठ वगैरे घालून हे पाणी पण तयार करून घेतलं होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण इकडे एक रोल घ्यायचं आणि ह्यामध्ये आपल्याला फक्त याचं वरचं बुडकं तेवढंच आपल्याला ह्यामध्ये बुडवायचं आहे. बघा ह्या पद्धतीनं असं आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. हे बघा दोन्ही बाजू आपल्याला असं बुडवून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं.
म्हणजे आपल्या बटाट्याची भाजी असते ना ते बाहेर पडणार नाही, त्यामुळे असं आपल्याला असं करून तळून घ्यायचं. हे बघा आता आपण एवढं सोडलेलं आहे, तर आपण एवढं तळून घेऊया आणि राहिलेलं आपण नंतर तळून घेऊया. आपण अगोदर सोडलेलं आहे ना ते आपण बघूया, पलटी करूया. एक एक करून चांगलंसं आपल्याला हे पलटी करून घ्यायचं. हे बघा आता आपल्याला सगळं आहे ना एक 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 करून आपल्याला असं पलटी करून चांगलंसं तळून घ्यायचं आहे. आतपर्यंत चांगलंसं तळायला पाहिजे. मग आता सगळं पलटी करून घेतलेले आहे. मस्त आपण कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. आपण रोल केलेलं असते त्यामुळे ना पूर्ण आतपर्यंत चांगलंसं पीठ आहे ना शिजायला पाहिजे, त्यामुळे असं आपल्याला चांगलंसं तळून घ्यायचं. आणि लगेच आपण काढले की काय होते, आत तसंच पीठ कच्चे राहते आणि खायला पण चविष्ट लागणार नाही. त्यामुळेच आपण हे तळून घेताना चांगलं असं आपल्याला सारखं असं पलटी करून करून आहे ना हे तळून घ्यायचं. लहान मुलं वगैरे खाणार असतात त्यामुळं आपण तळून घेताना चांगलं तळून घ्यायचं आपल्याला. हे बघा आता आपण चांगलं असं आहे ना पूर्ण असं तळलेले आहे, बघू शकताय मस्त कलर सुद्धा आलेला आहे रंग आणि मस्त असं कुरकुरीत पण झालेले आहे. असंच आपल्याला आहे ना हे चांगलं असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे कुरकुरीत पण लागतो आणि खायला पण चविष्ट लागतो. आणि पूर्ण असं आपल्याला तेल नितळून घ्यायचं, जरासुद्धा तेलकट राहून द्यायचं नाही, म्हणजे खाताना सुद्धा जास्त तेलकट लागणार नाही. आणि आपण गव्हाचं पीठ वापरल्यामुळं ना जरासुद्धा तेलकट लागणार नाही. बघा मस्त कुरकुरीत तर झालेले आहे. तर इकडे मी काढून घेते पिठामध्ये बुडवून. असं आपण पीठ लावून सोडल्यामुळं ना जरासुद्धा म्हणजे मसाला बाहेर आला नाही आणि चांगलं असं तळला गेलेलं आहे, त्यामुळेच असं आपल्याला हे तळून घ्यायचं. जरासं तळले की मगच आपल्याला परत सगळं एक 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 पलटी करून आहे ना आपल्याला चांगलं असं हे तळून घ्यायचं.
हे बघा आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे, मस्त रंग सुद्धा आलेले आहे आणि कुरकुरीत पण झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण असं आपल्याला तेल नितळून घ्यायचं आणि कुरकुरीत पण होतात आणि खायला पण चविष्ट लागतात आणि लहान मुलं वगैरे नाही आवडीनं खातात.
तर मंडळी मस्तपैकी कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी असं चटपटीत अशा पद्धतीचं हे स्नॅक्स तयार झालेलं आहे. बघा की, ऐ थांबा रे, लय गडबड झाल्या, कधी एकदा पोटात पडल असं मला बी वाटलंय आणि ह्या बटाट्याच्या रोलला बी वाटलंय, ह्याला बी वाटायला लागलंय बघा. त्यामुळे आता कारभार नाही, आधी चवच बघूया.
हो चालते, घ्या की.
हो घे तू बी, दिसायला तर भारी दिसायलंय.
हो ना, हो घेते. हो
हा हा,
झाले का चांगलं?
गरमागरम आहे,
होय
कुरकुरीत झाले की.
होय,
हा, गडबडीत खाऊ नकोस,
गरम आहे.
तोंड भाजल. तेलाच भाजलं, तेलात तळलेस कर वाटत नाही तेलात काढलेस म्हणून.
होय, जरा सुद्धा तेल राहत नाही, गव्हाचं पीठ वापरल्यामुळं लागत नाही. आणि आपण किती तळून घेतो ना त्याच्यावर पण असते, लगेच आपण काढलं की म्हणजे तेलकट राहतोय. चांगलंच मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलं की पूर्ण सगळं तेल सोडतंय.
बरोबर आहे.
आणि सारखं मुलांना, लहान मुलांना बाहेर आणण्यापेक्षा असं आपण घरात बनवून दिलं की आवडीने खातात. नुसतं चपाती भाजी नको म्हणतात रोज रोज खायला.
बरोबर.
आणि चपाती पण आला आणि भाजी पण आला. घ्या पाहिजे.
किती खाल्लं तर काय पोट भराय नाही.
घ्या. आणि तुम्ही असंच खाऊ शकताय, सॉस बरोबर पण खाऊ शकताय.
बरोबर नाही,
होय
पोट भरलं तर मन काय भरणार.
होय.
तर मंडळी आहे का नाही एकदम चटपटीत रेसिपी. तर असा किंवा पदार्थ तुम्ही बी करून बघा, आपल्या पोरा बाळांना मुबलक खायला घाला, खाऊ देत पिऊ देत मस्त राहू देत. आता कसं बाहेरून आणून प्रत्येक वेळी देण्यापेक्षा बनवून द्या की असं मस्त, म्हणजे तुम्ही बनवल्याचं तुम्हाला समाधान आणि पोरं सगळे आवडीनं खातात म्हणून त्यांना समाधान, असं दोघांचाही फायदा होत असतो बघा. त्यामुळं असं दोघांनाही समाधान मिळत असते, म्हणून असं पदार्थ वेगवेगळं बनवून आपण खायचं, मस्त आनंद घ्यायचं. म्हणून मंडळी सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला करायच्या 3 लाख सबस्क्रायबरचा टप्पा लवकरच पूर्ण, थोडंच राहिले तो, त्यामुळे तुमचं योगदान त्याला द्या. आणि आता जाऊयात मंडळी महत्त्वाच्या विषयाकडं, तो म्हणजे आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषा. कारण नाही प्रश्न काय,
सांगा की, सगळेजण वाट बघालेत.
हां सगळ्यांना आतुरता लागला. आजचा प्रश्न काय आहे, तर प्रश्न नीट आहे का, आजच्या बटाटा रोल या पदार्थासाठी कोणतं पीठ वापरलेलं आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, बटाटा रोल बनवण्यासाठी कोणतं पीठ वापरलेलं आहे? मैदा आहे का कॉर्नफ्लॉवर आहे का गव्हाचं पीठ आहे का अन्य कुठलं पीठ आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करून कोण सांगेल त्यांना मिळणार आहे आपला गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे पटपट उत्तर द्या. सगळ्यात पहिल्यांदा तुमची कमेंट कशी येईल ह्याची आम्ही वाट बघतोय आणि तुम्हाला मसाला घरपोच देण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. तुमचं बक्षीस तुमच्या घरपोच पाठवण्यासाठी आम्ही सुद्धा उत्सुक आहोत, त्यामुळे लवकर लवकर कमेंट करा. चला भेटूयात अशाच पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खा प्या आणि मस्त राहा, आनंद घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.